दौंड पुणे जिल्ह्यामध्ये आई संस्थेच्या कामकाजाला मोठ्या प्रमाणात आई संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष वंदनाताई संसारे यांच्या नेतृत्वाखाली पुणे आई संस्था जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अश्विनीताई साळवे तसेच महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलच्या दौंड प्रतिनिधी शिल्पाताई शितगणे यांनी मोठ्या स्वरूपात कामाला वेग देण्यात आला. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील व्यक्तींसाठी आई संस्थेच्या माध्यमातून मदत करण्यात येणार असल्याची माहिती अश्विनीताई साळवे, शिल्पाताई शितगणे यांनी यावेळेस देण्यात आली. त्यामध्ये रेशन कार्ड असतील, जातीचे दाखले असतील, विधवा महिला पेन्शन असेल, शासनाच्या ज्या ठिकाणी लोकांच्या अडचणी निर्माण होतील त्यांना न्याय देण्याचं काम आई संस्थेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे, अशी माहिती अश्विनीताई साळवे, शिल्पाताई शितगणे यांच्या माध्यमातून देण्यात आली. ज्या ज्या घटकांवर अन्याय अत्याचार होईल त्या त्या घटकांना आई संस्थेच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलच्या माध्यमातून न्याय देण्यात येणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली आहे. वंदनाताई संसारे यांनी जो महिलांवरती विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला महिला देखील कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू देणार नाही, अशी माहिती यावेळेस देण्यात आली आहे व पुणे जिल्ह्यातून जास्तीत जास्त महिला जमा होणार असल्याची माहिती यावेळेस अश्विनीताई साळवे व शिल्पाताई शितगणे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. ज्योत सारख्या ज्योतीला मी अंधार उजळीला. दीपप्रज्वलनानं आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होतीये. मी पुनश्च सर्व मान्यवरांचं इथं आजच्या या कार्यक्रमस्थळी स्वागत करते. स्वागतम, सुस्वागतम. मान्यवरांना कनिशा संस्थापिका आदरणीय कल्याणी मॅडम, मनीषा मॅडम, प्रणिती वरेकर मॅडम, प्रणिती वरेकर मॅडम, प्लीज आपण इकडं व्यासपीठावरती यावं. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इंगळे सर, कनिशा आपल्या संस्थापिका आदरणीय कल्याणी मॅडम, मनीषा मॅडम, काठिया मॅडम, आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित पाहुण्या. मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करते की आपण दीपप्रज्वलनासाठी पुढे यायचे.
मला संपर्क करा, तेवढी फक्त मदत करा. तुम्हाला आम्ही मदत करतो, पण तुम्हाला खरोखर.
खरंच गरज असेल तर तुम्ही संपर्क करा किंवा तुम्हाला नसेल, तुमच्या कोणाला असेल, खरंच कोणी गरजू आहे तर त्यांच्यासाठी जरी तुम्ही आम्हाला संपर्क केला तरी चालेल. आम्ही म्हणजे तुमच्या काही म्हणजे कुणाची काही अडचण असेल, म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला कोणा अन्याय होतोय किंवा कोणी तुम्ही कायदेशीर काही तुम्ही कायद्या म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट दिले, तुमची कामं होत नाही, आता सरकार पैसा खातोय किंवा त्या बाजूला दुसरा माणूस पैसा खातोय आणि तुम्ही सतत चक्कर मारताय किंवा तुम्ही पैसे भरून कंटाळलाय पण तुमची कामच होत नाही, आता तुमची काम आम्ही मार्गी लावतो. मग तुमची जरी अडचण असेल तर तुम्ही आम्ही संपर्क करा.
जगदीश शिदगणे. मी सुद्धा महाराष्ट्र न्यूज वार्ता न्यूज चॅनलचं काम करते. जे आपले महिला आहे किंवा पुरुष आहे, ज्यांना काही अडचणी असेल किंवा नवरा बायकोचं भांडणं असेल किंवा जागेचं असेल किंवा कागदपत्राचं असेल, रेशन कार्ड असेल, तुमच्यावर जे होणारे अन्याय अत्याचार जे काय असेल तुम्ही आम्हाला सांगू शकता आणि ते तुमचं काम आम्ही नक्की करून देऊ. तुमचे जे काही अडचणी असतात तुम्ही सांगू शकता आम्हाला. ठीक.
माझा नंबर नोट करून घ्या, ज्याला गरज असेल त्यांनी खरंच. अश्विनी अनुप साळवे, 9850883816. किंवा कोणाला खरंच संपर्क असेल, मी तर आहे तोपर्यंत नंबर घेतला तरी चालेल. परत एकदा सांगू का? एकदा सांगू का? 98.